नमस्कार, मी प्रीती, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे एकदम झणझणीत अशी मिसळ. ही मिसळ टेस्टी तर असणारच आहे, पण ती अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनणार आहे आणि ते पण अतिशय कमी साहित्यात. तर आता आपण मिसळ बनवायला सुरुवात करूया. तर मी ही मोड आलेली मटकी घेतली आहे. आता आपण आधी ती शिजवून घेऊया. आता कुकरमध्ये मी ही मटकी टाकते. तुम्ही पातेल्यामध्ये पण शिजवून घेऊ शकता. याच्यामध्ये मी पाणी टाकलंय, थोडंसं आपण हळद टाकूया आणि मीठ टाकून आपण आता याची फक्त एकच शिटी करून घेऊया. आणि आपल्याला आता मटकीची एकच शिटी करून घ्यायची आहे. आपल्याला जास्त शिट्या करायच्या नाहीत. एका शिटीमध्ये आपली मटकी नीट शिजली जाईल. आता आपण मिसळसाठी मसाला करून घेऊया. मसाल्यासाठी मी इथे सुकं खोबरं घेतले अर्धी वाटी, एक मोठा कांदा चिरून घेतलाय उभा आणि दोन टोमॅटो घेतले आणि आलं आणि लसूण. आता आपण हे सगळं तेलामध्ये भाजून घेऊया. आता हे खोबरं आपण भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं आहे. खोबरं भाजले आपण काढून घेऊया आणि हा कांदा पण आपण भाजून घेऊया. ही मिसळ खूपच लवकर होते, एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. कांदा थोडा भाजला आहे, आता आपण ह्याच्यामध्येच लसूण आणि आलं पण भाजून घेऊया. आता आपण कांदा भाजलाय काढून घेऊया आणि हा टोमॅटो पण आपण आता थोडासा तेल टाकून परतून घेऊया. आपले टोमॅटो पण भाजून झालेत, आपण काढून घेऊया.
आता आपला हा मसाला भाजून झालाय. आता तो थंड झाला की आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता आपलं खोबरं थंड झालंय, आपण आता हे सगळं वाटून घेऊया. आणि ह्या वाटणामध्ये आपण ही कोथिंबीर पण टाकायची आहे, ॲड करायची आहे. आणि पाणी टाकून आपण आता हे बारीक ह्याची पेस्ट करून घेऊया. आता आपला मसाला वाटून झालाय, आता आपण फोडणी देऊया. आता आपण मिसळला फोडणी देऊया. फोडणीसाठी मी काही मसाले घेतलेत. हा आहे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. मिसळ करताना हा मसाला वापरायचा कारण की त्याने खूप वेगळी टेस्ट येते. हे आहे लाल तिखट एक चमचा मी घेतलं आहे. हे आहे धणे पावडर एक चमचा आणि इथे मी घर घेतलं आहे एक चमचा गरम मसाला आणि पाव चमचा आपल्याला हळद पण लागणार आहे, ती पण घेऊया. आता आपण फोडणी देऊया. पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल गरम झालं चांगलं कडकडीत की आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. आता गॅस कमी करून आपल्याला हे बाकीचे मसाले टाकायचे आहेत आणि लगेचच आपल्याला हा जो आपण बारीक मसाला वाटलेला तो या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. आणि तेलामध्ये मगाशी आपण जेव्हा मोहरी टाकली तेव्हा कढीपत्ता पण टाकायचा. आता माझ्याकडे नाहीये म्हणून मी टाकला नाही. कढीपत्ता पण चांगला भाजून घ्यायचा तेलामध्ये. आता पाच मिनिटं आपण हा मसाला चांगला भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. मसाल्याला मस्त तेल सुटले, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये जी मटकी आपण कुकरला शिजवून घेतलेली ती टाकायची आहे. मटकीचं पाणी, मटकी सगळं टाकायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यातलं हे जो मसाला लागलेला तो पण मी काढून घेतला आहे. मिसळ पातळच असते त्याच्यामुळे आपण भरपूर पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया. आपण मटकी शिजवताना पण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं, त्याच्यामुळे बेताने व्यवस्थित टाकायचं आहे. अजून थोडं पाणी लागेल. आता याला एक मस्त उकळी काढूया.
आता याला चांगली उकळी आली की आपली मिसळ तयार. आता उकळी आलेली आहे. आता दोन तीन मिनिटं आपण चांगलं उकळी काढूया आणि जेवढी ही मिसळ थंड होणार तेवढी त्याला तरी सुटत जाणार. इकडे बघू शकता तुम्ही, तरी दिसते एका साईडला. तरीदार अशी मिसळ तयार आहे. आणि ही जर तुम्हाला पाव खायचे नसतील, जर पाव जर कोणी खात नसेल तर ही भाकरीबरोबर ती पण मिसळ खूप छान लागते किंवा तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता. तर इकडे उकळी येते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. गॅस मी कमी करून ठेवते. तर मिसळ म्हटलं तर फरसाण लागणारच. तर इथे मी फरसाण घेतलं आहे, बारीक शेव घेतली आहे आणि इथे तिखट शेव घेतली आहे. बारीक कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर आणि लिंबू. आता आपण मिसळ सर्व करूया. तर आपली मिसळ तर तयार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त तरी सुटली आहे. अजून थंड झाल्यानंतर अजून याला तरी सुटणार आहे. तर आता आपण सर्व करूया. तर आता आपण ताट सर्व करूया. आधी थोडंसं आपण फरसाण टाकूया, थोडी तिखट शेव आणि ही बारीक शेव. आता आपण त्याच्यावरती ही मिसळ जी बनवली आहे ती सर्व करूया. आधी मटकी मटकी टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर. आता इथे आपण कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि हे आपले पाव. आणि हे बघा, कांदा, पाव आणि आपली चटपटीत मिसळ तयार आहे. आता आपण टेस्ट करूया. मस्त असं लिंबू पिळून घ्यायचंय, कांदा टाकूया आणि आता ही मिसळ आपण टेस्ट करूया. हम्म, खरंच एकदम हॉटेलसारखी टेस्टी मिसळ झाली आहे आणि ती पण अगदी कमी साहित्यात.
तर तुम्ही बघितलं असेल किती कमी साहित्यामध्ये आणि किती कमी वेळेमध्ये आपली झणझणीत अशी मिसळ तयार झाली, ती पण अगदी हॉटेलसारखी. तर तुम्ही देखील या प्रकारे एकदा मिसळ नक्की घरी ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये लिहून कळवा. आता आपण भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.